हाय हॅलो नमस्कार सर्वांना, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण पाहतोय फुनक्याची रेसिपी, ती पण चिगळची भाजी टाकून, म्हणजे चिवळची भाजी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग बघूया, रेसिपीला सुरुवात करूया. तर त्या फुनके बनवण्यासाठी तुरीची डाळ आणि चवळीची डाळ सात ते आठ तास आधी भिजत घालायची आहे आणि छान अशी भिजल्यानंतर वाटून घ्यायचे आहे. आणि ते वाटण झाल्याच्यानंतर त्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि जिरे देखील वाटायचे आहे, जेणेकरून टेस्ट खूप छान होते. आणि चिवळची भाजी घालून आपण हे फुनके बनवणार आहे. तर कुठल्या भागामध्ये चिगळची भाजी देखील म्हणता याला आणि चिवळची भाजी म्हणता आमच्याकडे. तर मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. त्यामध्ये ॲड करायचा कांदा, कोथिंबीर आणि जी आपण भाजी घेतली आहे चिवळची ती साफ करून स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. त्यानंतर ॲड करायची हळद आणि चवीनुसार मीठ. जर तुम्ही हिरव्या मिरच्या नाही वापरल्या तर तुम्ही याच्यामध्ये चटणी पावडर देखील वापरू शकता आणि एकत्रित करून घ्यायचे आहे. त्यानंतर इडली पात्राला तेल लावून छोटे छोटे गोळे तयार करून हे वाफवून घ्यायचे आहे. एक पंधरा ते वीस मिनिटामध्ये होऊन जातात. तर तुम्ही देखील नक्की बनवून बघा. आणि हे जे फुनके आहेत ते कढीबरोबर खूप छान लागतात आणि असं गरम गरम देखील तेल टाकून खूप छान लागतात. तर संध्याकाळच्या जेवणासाठी खूप छान असं पदार्थ आहे हा. तर तुम्ही देखील नक्की बनवा आणि मला कमेंट करून सांगा कसं झालं आहे म्हणून.